बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. साथी पोर्टलचे जाचक नियम व क्लिष्ट कार्यपद्धतीच्या विरोधात संपूर्ण कृषी सेवा केंद्र चालकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या साथी पोर्टलच्या अंमलबजावणी विरोधात येवल्यातील सर्व कृषी सेवा केंद्रांनी आज एक दिवसीय बंद ठेवला असून साथी पोर्टल बंद करा अशा घोषणा यावेळी कृषी विक्रेत्यांनी दिल्या.
नमस्कार, मी नितीन काबरा, येवला ॲग्रो असोसिएशन. अ, महाराष्ट्र शासनाने सारथी ॲप हा वापरण्याकरता बंधनकारक केलेला आहे. ह्या ॲपद्वारे त्यांनी बियाणे व कीटकनाशक विक्री करण्याचे आदेश दिलेले, परंतु सदर ॲपमधनं बियाणे किंवा कीटकनाशक विक्री करणे अत्यंत अ, किचकटीचे असल्यामुळे अ, महाराष्ट्र असोसिएशन म्हणजे मापदानी आज एक दिवसाचा महाराष्ट्र कृषी केंद्राचा बंद करण्याचा प्राथमिक संप अ, दाखल केलेले. सदर संपामध्ये एक दिवसाचा संप आम्ही आज येवला ॲग्रो असोसिएशनतर्फे सर्व कृषी विक्रेत्यांनी दुकानं बंद ठेवून अ, करणार आहे.
निषेध केलाय.
त्याचा निषेध म्हणून आज सर्व आमचे व्यवहार बंद राहणार असल्यामुळं शेतकऱ्यांची जी काही थोडीसं काढणूक किंवा पिळवणूक होईल, त्याबद्दल आम्ही येवला ॲग्रो असोसिएशनच्या तर्फे शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि शासनाला विनंती करतो की आपण जो सारथी पोर्टल ॲप आणलेले हा आपण अ, रद्द करून शेतकऱ्यांना सेवेकरता आम्हाला अ, आहे ती सेवा अ, प- पहिल्यासारखी ठेवावी ही विनंती.